नमस्कार दोस्तों, मैं संदीप कुमार इस समय मैं मौजूद हूँ भिवंडी के पीवीआर थिएटर में, जहां आपको बता दें कि आज धर्मवीर पार्ट टू का रिलीज हुआ। जहां आपको बता दें कि आज भारी संख्या में शिवसेना के पदाधिकारी कार्यकर्ता इस फिल्म को देखने के लिए पहुंचे, जहां पर स्वर्गीय आनंद दिघे जी के जय जयकार के नारे के साथ में हमारे साथ में कई शिवसेना के कार्यकर्ताओं ने बातचीत की। आनंद दिघे जी की उन्होंने कार्य की प्रशंसा की। भिवंडी शहर से उन्हें उनकी कई जो है बातें यहाँ से जुड़ी हुई है और उन्होंने शहर भिवंडी शहर के लिए कई अच्छे कार्य किए। इसको लेकर कार्यकर्ताओं ने क्या कहा हम आपको जरूर सुनाएंगे। लेकिन बता दें कि वहीं पर शिवसेना के भिवंडी शहर के जिला प्रमुख सुभाष माने जी के नेतृत्व में आज आपको बता दें कि भिवंडी के पीवीआर थिएटर में जो है दो स्क्रीन बुक की गई थी, जिसमें भारी संख्या में शिवसेना के पदाधिकारी कार्यकर्ता मौजूद थे। आज इस फिल्म को देखने के लिए गए। आनंद दिघे जी के बारे में उन्होंने क्या कहा हम आपको जरूर सुनाएंगे। लेकिन तस्वीर में आप देख सकते हैं कि भिवंडी शहर के पूर्व उप महापौर मनोज काटेकर, उनके साथ में आपको बता दें कि यहाँ अरुण पाटिल और यहाँ पर मौजूद आपको समीर पवार के साथ में भारी संख्या में पदाधिकारी कार्यकर्ता यहाँ पर दिखाई दिए। सभी लोगों ने स्वर्गीय आनंद दिघे जी के कार्य की प्रशंसा की और उनके कार्य का अनुभव भिवंडी शहर से जो जुड़े कई व्याख्यान थे उसके बारे में क्या कहा, ये सुनते हैं।
फार उत्कंठा आहे की एक हा चित्रपट कधी पाहतोय, कारण पार्ट वन मध्ये चांगलंच अ, त्यांचा रोल होता आणि चांगला संदेश होता. आणि या दुसऱ्या पार्ट टू मध्ये आता काय आहे ते आत गेल्यानंतरच कळेल, पण सगळे जेवढे इथं प्रेक्षक जमा झालेले आहेत तर त्यांना उत- एक उत्कंठा आहे की आतमध्ये काय बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
तू निघालेले आहेत आणि तुम्ही बघायला आलात, काय म्हणणार?
नाही, आम्हाला खूप उत्सुकता होती या पिक्चरची. पहिला पार्ट सुद्धा आम्ही बघितला होता आणि आता मोठ्या संख्येने आम्ही आलेलो आहे. आम्ही सुभाष माने साहेबांचा खरंच मनापासून धन्यवाद मानतो. हा, आणि कसं आहे, बा- म्हणजे आनंद दिघे साहेबांनी जसं भिवंडीचा नेहमी नेहमी उल्लेख केला आणि त्यांना खूप मदत झाली भिवंडीची, भिवंडीकरांना खूप मदत केली आहे, त्यांच्याबद्दल धन्यवाद त्यांना.
आमचे भिवंडीचे जिल्हा प्रमुख श्री सुभाष साहेब सुभाष माने साहेब यांनी आज भिवंडीच्या शिव- शिंदे गटाच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी धर्मवीर पार्ट टू चं आयोजन केलेलं आहे शोचं. त्यासाठी सर्व कार्यकर्ते भिवंडी भिवंडीकर या शोसाठी हजर आले, आम्ही हजर आहोत.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल काय म्हणणार?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल बोलायचं तर मी अगदी लहानपणापासून त्यांना ओळख ओळखत होतो. त्यांच्या गाडीत मी प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर फिरलेलो आहे. त्यांच्या जाण्यानं भिवंडीचंच नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे. त्यांचं कार्य पुढील पिढीसाठी येणाऱ्या पिढीसाठी, नवीन पिढीसाठी ज्यांनी बघितलेलं नाही त्यांना ते अन माहिती पडावं म्हणून हे सर्व शिंदे साहेबांनी प्रायोजित केलेलं आहे.
आनंद दिघे साहेबांचा पिक्चर बघणे म्हणजे एक थरार अनुभव आहे आणि खूप उत्सुकता आहे आम्हाला त्याच्याबद्दल. पहिला पार्टही सुंदर होता आणि याच्या पुढचाही एक अजून उत्कंठावर्धक असेल, काहीतरी अजून जीवन प्रवास त्यांचा उलगडला जाईल आणि खूप माहिती समोर येईल आणि खूप त्याच्याबद्दल एक आम्हाला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आनंद दिघे साहेब म्हणजे शिवसेनेचा, कारण त्यांनी शिवसेनेबद्दल खूप कळकळीची भूमिका बजावलेली आहे, खूप कामं केलीत त्यांनी, महिलांनाही चांगली मा-, बहिणीची वागणूक दिलेली आहे, त्यांना पुढे खूप प्रयत्न त्यांनी प्रयत्न केले का त्यांच्यासाठी खूप चांगलं करता येईल काहीतरी. आणि असंच सर्वजण खूप ह्याच्याने आम्ही क-, ह्याच्याने आलो आहे की आम्हाला याच्या पुढच्या भागामध्ये काहीतरी वेगळा आणखी चांगला अनुभव येईल पाहण्यामध्ये आणि खूप आवड आहे त्याच्याबद्दल, आम्हाला आनंद होतोय त्याच्याबद्दल खूप खूप. जय हिंद.
अनुभव आम्हाला खूप आहेत दिघे साहेबांचे. धर्मवीर दिघे, आनंद दिघे साहेब ना खूप प्रेमळ पण होते आणि तडखर एकदम. त्यांची भूमिका म्हणजे तर पडखर होती. भिवंडीत ते नेहमी यायचे. भिवंडीत प्रत्येक कार्यकर्त्याच्या खांद्यावरती हात टेकून सांगायचे की बघ, आपण हिंदू आहोत, हिंदुत्वाचा तुम्ही अभिमान राखा आणि जर नाही राखलं ना तर तुम्हाला प्रत्येकाला एक एक म्हणजे द्यायचेच ते, म्हणजे खांद्यावरती हात ठेवायचे पण तोंडात पण द्यायचे. जर ऐकलं नाही माझं तर बघा. आणि आम्ही त्यांच्याबरोबरच काम केलेलं आहे. मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून त्यांच्यावर काम केलेलं आहे. अं, भिवंडीत अं, नव्वद साली ते आले होते. अं, गरबा इथे ठेवला होता, नवी चाळीमध्ये गरबा अ, स्थापन केला होता. तेव्हा थोडीशी अम, हिंदूंमध्येच थोडीशी वादावादी झाली होती, पण धर्मवीर आन- आनंद दिघे साहेब आल्यावरती सगळ्यांची एकदम तंतरली होती की नाही आता साहेब आले त्याच्यामुळे आपण एकदम स्थिर राहायला पाहिजे. आणि प्रत्येकाने त्या गरब्यामध्ये सहभाग घेतला होता. म्हणजे इतकं त्यांचं दहशत पण होती आणि त्यांचं प्रेम सुद्धा होतं सगळ्यांवरती. आणि असं वाटतं आम्हाला का ती त्यांनी जो आम्हाला वसा दिलेला आहे तो शेवटपर्यंत वसा आम्ही जपून ठेवू, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
टू हा आज रिलीज होतोय आणि बहुसंख्येने आम्ही आज बघायला आलो, कारण आम्हाला अभिमान आहे आनंद दिघे साहेब यांनी खूप चांगलं भिवंडीत सहकार्य केलेलं आहे सगळ्यांना. म्हणजे या दंगली वगैरे होतात ते, आणि आज ते नाही आहेत तरी सुद्धा त्यांना सपोर्ट करणारे खूप आहेत भिवंडीमध्ये आणि आम्हाला छान वाटतं एवढे सगळे त्यांना सहकार्य करतात, खूप छान वाटते. त्यांच्या अनुभव सर म्हणजे जुन्या लोक जे जे होऊन गेलेत ना त्यांच्याकडनं खूप ऐकले आम्ही का आनंद दिघे साहेब कसे होते, कसे यायचे इथे, सगळ्यांचं म्हणजे असं जवळून पाहिलेलं आहे त्यांना. त्यांनी असं लहान मोठा असा कधी पाहिलं नाही, सगळ्यांना म्हणजे जवळ केलं आहे. गरीब असो श्रीमंत असो, कोणाचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सोडवलाच आहे जवळ जाऊन त्यांच्या. आणि खूप छान वाटतंय आज त्यांचा धर्मवीर टू रिलीज होत आहे, तर आम्ही या सगळ्या बहुसंख्येने इथे हजर आहोत. छान वाटतंय आम्हाला.
आणि साहेब काय म्हणणार आहे, धर्मवीर पार्ट टू आलेले आहे, ज्या पद्धतीने मी बघितलं की या मूवीचा लोक वाट पाहत होतात आणि परत शिवसेनेचे जाम कार्यकर्ते इथे आले, काय म्हणणार?
आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनपटावर भाग दुसरा प्रकाशित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आमच्या भिवंडी शहरातील शिवसेना शाखा जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख सुभाषजी माने यांच्या नेतृत्वाखाली आज भिवंडी शहरात सुद्धा भाग दोनचं या ठिकाणी एक स्क्रीन बुकिंग केलेली आहे. सर्व शिवसैनिक जे आहेत ते उत्साहाने या चित्रपटाची वाट बघत होते आणि आज तो दिवस आलेला आहे. जे आनंद धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जवळून ज्यांनी काम केलेलं आहे, खरोखर त्यांना प्रत्येकाला माहिती आहे धर्मवीर दिघे साहेबांचं कार्य काय आहे, काम काय आहे. परंतु जी नवीन पिढी आता येणार आहे, ज्यांनी धर्मवीर आनंद साहेबांनी प्रत्यक्ष बघण्यात किंवा याच्यात आलेले नाहीत, संबंधात आलेले नाहीत, अशा लोकांसाठी हा चित्रपट फार महत्त्वाचा ठरणार आहे. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असा महान पुरुष होऊन गेला, त्यांनी प्रत्येक धर्माला, प्रत्येक जाती धर्माला न्याय दिलेला आहे आणि प्रत्येक धर्माचे जे लोक आहेत या महाराष्ट्रातील ते त्यांचे चाहते होते आणि ते रात्री बेरात्री कुठेही पोचत होते. भिवंडी शहरातलं एक उदाहरण सांगेन तुम्हाला मी दिघे साहेबांच्या बाबतीत. भिवंडी शहरामध्ये बोरी मस्जिदचं काम चालू होतं. त्या काम चालू असताना तिथे थोडासा वाद झाला होता. जे वल्लाल काकू म्हणून होते तिथे, त्या संदर्भात त्या साहेबांकडे गेल्या, साहेब त्या ठिकाणी आले, आम्हा सगळ्यांना बोलून घेतलं पदाधिकाऱ्यांना आणि समाजा लोकांना सुद्धा बोलून घेतलं बोरी समाजाच्या. त्या ठिकाणी मस्जिद बांधकाम करायचं असं काही लोकांचं मत होतं, परंतु त्यांनी त्याच्यावर व्यवस्थित तोडगा काढून ती मस्जिदची निर्मिती केली आणि सगळ्या लोकांना जाती सलोखा ठेवण्याचं काम केलेलं भिवंडी शहरामध्ये. आणि भिवंडी शहरासाठी अत्यंत उपयोगी असे धर्मवीर आनंद दिघे साहेब होते. प्रत्येक वेळेला भिवंडी शहरातील लोकांना सहकार्य करत होते. आम्ही ही मंडळी जी आहे तुमच्या समोर, त्यांनी प्रत्येकाने जवळून त्यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली काम केलेलं आहे आणि त्यांचं जे काही स्वप्न बाकी आहे ते आता माननीय एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूर्ण करत आहेत. या भाग दोन मधून भाग एक मधून जी नवीन पिढी आहे त्यांना बरंच काही त्या ठिकाणी बोध घ्यायचा आहे, त्या बोधातून त्यांना शिकायचं आहे. यापुढे धर्मवीर आनंद दिघे साहेब आपल्यामध्ये नसले तरी त्यांचं कार्य काही मंडळी चालू ठेवलेलं आहे, ते आपण सर्वांनी मिळून सर्व चालू ठेवायचं आहे, कायमचं अविरत चालू ठेवलं पाहिजे. आणि अशा व्यक्तींची महाराष्ट्राला गरज आहे, आपल्याला गरज आहे. म्हणून तर आजपर्यंत आपण काय म्हणतो, दिघे अमर रे अमर रे दिघे परत या परत या दिघे साहेब परत या, या घोषणा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला येत असतात. आजच्या दिवशी जे सर्व चित्रपट बघायला आलेले आहेत, ज्यांनी चित्रपटाचं हे शोचं आयोजन केलेलं आहे, सुभाषजी माळे साहेब या ठिकाणी, अरुणजी पाटील आहेत, सुंदरजी नाईक आहेत, समीर काळेकर आहेत, सर्व जे पदाधिकारी आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यातून चांगला बोध घेऊन आपल्या नवीन पिढीला त्याचा मार्गदर्शन मार्ग मारक ठरेल असं मला वाटते.